आज मुख्यमंत्र्यांकडून आम्हाला भेटीसाठी निमंत्रित करण्यात आलं की आदिवासीचे उलगुलान शिष्टमंडळाने यावं, त्यांच्या मागण्या आमच्यापाशी ठेवावं आणि त्या मागण्या आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. त्यासाठी आम्ही गेलो. आज आम्ही मंत्रालयात गेले असता आदिवासी मंत्री, मुख्यमंत्र्यांचे मुख्य सचिव श्रीकर परदेश साहेब यांनी मिटिंग घेतली, कारण मुख्यमंत्री महोदयांना बाहेर जायचं होतं, उशीर होत होता त्याच्यामुळं. तर त्यांनी सांगितलं आदिवासी विकास मंत्री उके साहेब आणि श्रीकार परदेशी मुख्यमंत्री साहेबांचे मुख्य सचिव की बंजारा आणि धनगरांना आदिवासीचं आरक्षण कधीच मिळणार नाही आणि हैदराबादचं गॅजेटची अंमलबजावणी ही बंजाराच नाही तर कोणालाच लागू होणार नाही, कारण संविधानापेक्षा हैदराबादचं गॅजेट मोठं नाही, संविधानावरती भारत देश चालतोय. त्यामुळे आम्ही संविधानाची पायमल्ली करणार नाही, आदिवासीच्या ताटातलं कोणाला देणार देणार नाही. त्यामुळे आदिवासींनी निश्चित राहा, निवांत राहा. बंजारांना आदिवासींचं आरक्षण मिळणार नाही, धनगरांना आदिवासी आरक्षण मिळणार नाही, असं सकारात्मक चर्चा झाली. पेसाचे मुद्दे मांडले, छोटा बिंदू नामावलीचे बिंदू मारले, वसतिगृह आश्रमशाळेचे विषय मांडले, वन जमिनी गायरानाचे विषय मांडले, बारा हजार पाचशे पदभरत्यांचे विषय मांडले, सहा जुलै दोन हजार सतरा माननीय सुप्रीम कोर्टाने बोगसांच्या विरुद्ध निकाल दिला आहे त्याचे विषय मांडले. हे सगळे विषय आज सकारात्मक झालेले आहेत. त्यामुळे त्यांनी तेवीस तारखेच्या आसपास आदिवासी सल्लागार कमिटीची मिटिंग लावलेली आहे मुख्यमंत्र्यांनी. त्या मिटिंगमध्ये हे सगळे विषय घेऊन सगळे विषय पूर्ण करण्याचे असं आश्वासन मला मुख्यमंत्र्यांचा. आजचं हे आंदोलन त्यांनी दिलेल्या सकारात्मक प्रतिसादामुळं आज स्थगित केलेले, तरी पण आम्ही हे आंदोलन आमचं आमच्या आमच्या भागात तालुक्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी करत राहू, कारण या सरकारवरती, या गेंड्याच्या कातडीच्या सरकारवरती आमचा अजिबात विश्वास नाही. हे रात्रीतून काही करू शकतात, त्यामुळे आम्ही यांच्यावर विश्वास ठेवत नाही. परंतु आज आमच्या आंदोलनाला त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आणि आजचं आंदोलन आम्ही त्याच्यामुळे आम्ही स्थगित केलेलं आहे.
janshaktee यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू.